अर्थ सर्व देव हे तुम्ही दोघं जण या.
या.
पितृतर्पण पाणी अंग अग्नीमध्ये.
हे भाऊ पकड ना. जरा मुवमेंट कर ना जरा.
कल्याण रक्ष परते.
पुरावा ठेवायचा.
कशाला काढते?
काय आता बोलणार?
एक आणि एक पाट पाहिजे होता, एक पाट आहे त्यांना बदल त्यांचं पाय धुया पाहिजे.
अहो देवा रामकृष्ण हरी केशवा माधवा गोविंद गोपाळ आमचं माझं बाळ.
हा हा तू तिकडे पलीकडे उभा राहा,
थांबा बा पा अगं फ्रीज
तू पलीकडे हो, आम्ही इकडे उभा राहा. एक पाट घे बाळा एक. आणि तो हळदी ताट पाण्यात तांबे पाण्यात तांबे एक दोन मिनिटामध्ये ती माळ उतरायची राहिली तुमच्यामुळं.
माळ उतरायची. थांबा मला उतरू.
हा मग तसं नाही नाही आणि यांचं पूजन केल्याशिवाय कसं उतरायचं?
दुसरा घेऊ का? आप्पा पाय पायजमा वरती घे. आई जरा थांब की, भूक लागली, जरा थांब.
असं नाही, त्याला काय होतं
जरा या की देवा अमोल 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 भाडा
हा तुमचं चालू दे, होऊ द्या तरी.
थोडं पुढे या ना, म्हणजे जरा.
बाळा, हे पाट सोड.
अहो, थांबा, अंधार आहे आतमध्ये, धूळ
हे पाट.
नाही नाही, तुम्ही पुढे आला तर सगळं.
आहे, नाही व्हिडिओ दिसत.
हा
तवर तवर मीडियावाले मोठा कॅमेरा घेतला पाहिजे बाबा आता.
थांब पाणी, थांब थांब पाणी पुसून दे.
हा हो
चिनू निकाल तांब्या देतो.
हा.
हा हे पाणी पाणी आहे बघ, पाण्याचा तांब्या घे.
अरे केशवा माधव
हा एक ताट घे बाळा, ताट एक ताट घे, ताट घे.
रामकृष्ण हरी रामकृष्ण. आमच्या पाटील महाराजांच्या आदेशाप्रमाणे.
परत मोकळी केली होती ना देते देते देते.
दाम्पत्य पूजनार्थ. हा पाणी घे, रिकामं ताट इथं होतं ना आपलं.
परत उचलली हो.
हा
दे दे ते बघ, ती पाग ती बघ, समोर बघ, समोर बघ, समोर बघ.
सेकंद चालू आहे का?
आहे आहे सर्व चालू आहे. हा ठेवा फक्त पहिला हात येतो.
सर्व चालू आहे, तू फक्त बोल.
पाद्य पूजन हळदी कुंकवाचं ताट घे, पहिलं पाणी सोड.
होईल तेव्हा.
दाम्पती पूजनार्थ सर्व देवता भे पाय पाय पुढे घे की अरे ते नंतर बघ.
आप्पा पाय पुढे घे.
अजून दोन्ही पाय पुढे घे, दोन्ही.
बरं हे ना पोशाख कधी देता?
दोन्ही कसं घेणार मला?
हा आताच लगेच.
ऐका ऐका, पाय मागे घे, पाय मागे घे.
हो हम्म
किनारीवर घ्या ना, किनारीवर.
दोन्ही कसं घेणार?
असू दे, असू दे, काही हरकत नाही आप्पा, असू दे.
कल्याण हा बस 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 असू दे आप्पा, आप्पा असू दे, आप्पा काय नाही, आप्पा काय नाही.
वहिनी आप्पा असू दे आप्पा.
कल्याण रक्षार्थ सर्व देवता भे नमः. हा त्यांच्या डोळ्याला पाणी लाव, शांत डोळं कर. कल्याण रक्षा दंपत्यार्थ सर्व देवता पूजनार्थ इति रक्ष सर्व देवता भे नमः. हा हळदी कुंकवाचं ताट घे, त्यांचं पाय पूजन कर. बाबा ही आमच्याकडून सेवा झाली, मान्य करून घ्या म्हणून सांगा. ओम बुरहा स्वाहा महापूजा रक्षार्थ पितृदेवताभ्ये नमः, मातृदेवताभ्ये नमः, पित्रार्थ सर्वदेवाभ्य नमः. ओम शांती. त्यांच्या ह्याच्या हातावरती पायावरती एक एक फुल ठेव, दुर्वा ठेव.
रामकृष्ण हरी.
आज आज मोठा देव
नाही आप्पाचं कुठे आहे?
अरे नाही देवा रामकृष्ण हरी.
नाही, पितरांचा मोठा देव आज तो.
आप्पा तुझे कपडे कुठे आहेत?
तिने घालून आलाय तो.
मी घालून आलो की, असं काय नाही.
अगं बाय, बघ. नाही चालतं.
मी एक बॅग येत आहे, दोन आणलेत ना मी.
हा चांगला, एक सकाळी घालायचं, एक दुपारी.
वहिनी जायचंय फक्त मग.
हा म्हणजे असं.
हा
प्रसाद.
साई प्रसाद.
त्यांच्या ह्याच्या फुल फुल ठेवलंस?
हा बोल की.
हा फुल फुल आहे पाठीमाग आहे दुर्वा फुल.
साई माऊली,
एक मिनिट जरा.
फलटणकर माऊली,
ऐक, काय खरं नाही.
हा पाया फुल ठेव.
सोरटे सर या देवा.
हे धर, हे धर, दुर्वा घाल, दुर्वा पायावर ठेव.
रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी.
हा,
केशवा माधवा गोविंद गोपाळा.
आणि ते सर्व फुलं त्या ताटात काढायची आणि वर घरावर फेकायची बरं का ते.
हो हो
आणि पाया पड, दोघांनी पाया पडा, आशीर्वाद द्या बरं का पोराला.
हो पडतो.
हे विठ्ठला माय बाप्पा,
आम्हाला चांगला आशीर्वाद दे.
हो हा,
चुनाला लय आशीर्वाद. चुन माझं बाळ.
लवकर दोघांची.
नाही नाही, जुळं चांगलं एकदम छान सुदृढ बाळ आम्हाला.
ते काढा बाहेर ताटात, ताटात काढा आणि हे घरावर टाकायचं, घरावर काढा.
तुझी मुलं छान मोठी होती.
अहो या हो. जाऊ दोघांनी आहे
झालं? या या या, हा तिकडे ठेवा.
खूप छान माऊली. रामकृष्ण हरी धला.
द्या लगेच आपण हे बाहेर काढू आता, लगेच पिंड घेऊन जायला पाहिजे पाण्यात सोडायला.
का लगेच लगेच या इकडे. हा. एक मिनिट, हे खाली ठेवा पहिलं पाया.
साडेचारला हात करावं.
रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
या इकडे दोन मिनिट.
ते कॅमेरा बीबीसी ला जोडलाय. बीबीसी.
अय अरे माझ्या साई प्रसाद चिन्ह माऊली
हा आता
चला ठीक आहे, ठीक आहे.
हे आहे
आता काय एक एका
म्हणजे आमची विद्या.
हां ते पोषण दे ना.
बहिणीने तू माहेर कर, एका बहिणीने ह्यो माहेर कर.
नाही द्या, हे हे
हा हे
बामणाला
घातलंय आता.
धरा हे घ्या.
त्यांच्या हातात द्या त्यांच्या.
पाटणांना.
हे बाप दिल्ली तक जाएगी.
कल्याण रक्षण वस्त्रदान वस्त्रभूषणार्थ सर्वदेवता.
इकडे दिसू द्या.
हा हा दिसताय तुम्ही. काय माऊली का तुम्ही
दिसतंय का? आई अण्णाच आहे का?
हा होती होती की
काळजी ना करू.
डोळ.
ते पताट घे पुढं.
सगळं शूट करतोय, फक्त डोळं उघडं ठेवा.
ए होते खाली ठेवा. ए तुम्ही दोघांनी हातात पाणी घ्या, तांब्या घ्या आणि ह्यांच्यावर पाणी सोडा बघू.
ओ हा. द्या इकडे.
हा
संसारांकडे गेलं पाहिजे सगळं.
पित्रार्थ सर्व सगळ्या पित्रांची नावं घ्या. हे हे घे पटीत.
संध्याकाळी पोहोचते.
हात लाव द्या.
हां ठेव खाली.
हा. हात लाव.
असा हात कर, असा हात कर आणि त्यातलं पाणी आत कुंडात
हा
हे बोल येणार म्हणजे बरं.
सोडायचं. ओम त्र्यंबकम यजामहे सुगंधिनी पुष्टिवर्धनम उर्वारुकमिव बंधनम मृत्युर्मुखी यमामृतः इति दाम्पत्य पूजनार्थ संकल्पना करसे. सोडायच्यात. शांती ही अजून थोडं शांती ही बस.
वा,
हां ते बाळा तुझी ही जी हे आहे ना अंगठी, त्या नैवेद्य काढा आणि ती माळ सोडा.
हा.
बारा वाजले.
ही काढू.
ती ही ही माळ ना?
माळ माळ ही ही सोडा
ती माळ आपा पुढची सोडा.
आणि ते आमटी कशा टाकायची?
हे ह्याच्यात ह्याच्यात आणि
यांना टाकू दे का त्या
कुठली माळ मला अजून कळलं
हे
ती बघ हो
नाही.
ह्याच्यात अरे ही
की ही माळ.
धागे की धागे
काय ती माळ.
ही
तोड तोड क- हा त्याच्यावर इथं
हां सोडा ह्याच्यावर
फोटो काढायचं कसं कळत?
बस नाही पिंडावर.
पिंडाव पिंडाव.
हा.
हां आता वधी काढायचं.
ही घे, हे काढ. काढते. ही बी काढ.
हां बस या तुम्ही बाहेर जावा आता.
अवघड झाले.
झालं
तुम्ही बाहेर दोन मिनिटं
केशव.
झाला आता चंद्रकांत पट्टाना आहेर कर.
जावा बाहेर. हां ते ना हे करायचं वरती घरावर टाकायचं.
जयवंत तू ज्योतीला कर. घरावरती.
हा मग तू चिन्मय.
हां होते घरावर.
ठीक आहे, चालेल.
तुम्ही दोन मिनिटं बाहेर बसा.
हा शंभर टक्के.
नाही बोलू दे की बाई, देवा बोला की.
रामकृष्ण हरी माऊली, रामकृष्ण हरी.
नाही नाही
हां
आमच्या पाटील महाराजांच्या शुभ हस्ते ह्या सगळ्या कार्याची ही सगळी रूपरेषा आहे.
बर.
घरावरती वरती
आणि आल्याला मला काही पूजा पाठीचा सेवा दिला.
पप्पाला जेवाय या हा.
रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. आई माझे रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी.
थांब दोन मिनिटं ये. पटणारा पोशाख आणि हे दोन बहिणी
हा हा आहे की मी हेच घालून आलो.
अजून टाइम आहे, पिंड जाऊ दे.
ना हा? हा.
पिंड
फोन घेऊन जाणार ना.
लागली घ्या म्हणजे.
झालं कुठे?